आम्ही एक साईड खेळत नाही. जे बोलतात ना का घरची गाडी कमी पळते, पण आम्ही दोन्ही साईडनं खेळतात. जे बोलतात त्यांनी चॅलेंज नाही करायचं, गाडी खेळायची नंतर दाखवायचं आमची गाडी मारून.
मंडळी, भरपूर दिवसानंतर आपण गोरसईकरांचा थम्सअप आणि थम्सअप सोबत कोण पबजी, चांगली अशी गाडी झालेली आहे आजची.
पबजी.
तिन्ही बैलांच्या अंगावर गुलाल आहे, काय सांगाल?
तिन्ही म्हणजे आज खूप आनंद होतो. आमचा मामा भांजा संघटना ग्रुप आहे आणि मामा भांजा आज दोन्ही गुलालामध्ये आहेत, खूप आनंद वाटतो.
गाड्या कशा पळाल्या, म्हणजे कोणासोबत कोण पळाला सांगा ना.
आपली घरची गाडी पळाली, आपला घरची गाडीच पळते आता सध्या 2-3 मैदान झाल्यानं सतत गुलालामध्ये आहे. खंडोबा प्रसन्न कैलासी कमलाकर शेठ केने गोडसे भिवंडी, सायरा रणजित शेठ केने गोडसे भिवंडी यांच्या नावाने गाडी पळतं आणि आपली घरची गाडी आहे थम्सअप आणि पबजी.
थम्सअपची मला वाटतं मी मुलाखत काढलेली, मला वाटतं आता हा दुसरा वर्ष आहे, 2 वर्षानंतर आपली भेट होतं.
हो,
तिथून मला वाटतं कायम थम्सअप हा गुलालामध्येच आहे आणि चांगली अशी गुलाला मिळवून देतो तुम्हाला, काय बोलाल?
गुलालामध्ये म्हणजे आम्ही सतत गुलालामध्ये आहे आणि आम्ही कायम गुलालामध्ये ठेवतो. आमच्या बैला एवढा विश्वास आहे.
बरोबर आहे. आणि नियोजन कसं काय ठरतंय तुमचं?
नियोजन म्हणजे आपण स्वतः मालक नियोजन करतो आणि इकडं कल्याण भागात आलं तर आम्हाला खंबीर साथ आपले आपले खास माझे आमचे नातेवाईक आदित्य जाधव नेवाली यांचा खूप आम्हाला आधार असतो इकडे आल्यावर.
आणि पायऱ्यामध्ये पण पळवतो का खाली घरचीच गाडी पळवतो?
नाही, पहिल्यामध्ये पण पळवतो, पण सध्या आपण घरचीच गाडी पळवतो. आपली घरची गाडी चांगली पळतो दोन्ही साईडनं. आम्ही एक साईड खेळत नाही. जे बोलतात ना का घरची गाडी कमी पळते, पण आम्ही दोन्ही साईडनं खेळतात. जे बोलतात त्यांनी चॅलेंज नाही करायचं, गाडी खेळायची नंतर दाखवायचं आमची गाडी मारून.
बरोबर आहे. आणि जसं आता मला वाटतं भिवंडी परिसर, त्या परिसरामध्ये आतापर्यंत मी बघतो ना नामांकित गाडा मालक त्यांच्या घरच्या गाड्या पळतात, कुठेतरी तुमच्या गाडीची पण एक ओळख झालेली आहे घरच्या गाडीची.
हो, घरची आज आपली शर्यत झाली, मैत्रीपूर्ण शर्यत झाली. आदईवाल्यांची गाडी होती, त्यांचं पण घरचा गाडी होती, आपली घरची गाडी झाली, 1-1.5 छकड्यात गाडी झाली.
बरोबर आहे. पाठीमागे एक बैल आहे, त्याची माहिती द्या ना.
तो आपल्या रंगनाथ मामाचा आहे.
बोल.
तो आमचे माझे मित्र आहेत, म्हणजे वडिलांचे जुने मित्र आहेत ते. मी त्यांना दादा बोलतो. ते चांगले स्वभावाचे आहेत. त्यांचा बैल पूर्ण सीझन झाली माझ्याचकडे असतो. पूर्ण त्याचं नियोजन मीच करतो. आमच्या नियोजनमध्ये काही फेरबदल झाला तर आम्ही मामाभाचे एकामेकाला कॉन्टॅक्ट करून समजून घेतो का या गाडी करायची नाही करायची असं.
बरोबर आहे. आणि आज पबजी आणि थम्सअपची गाडी पळाली, ड्रायव्हर विषयी माहिती द्या ना.
ड्रायव्हर आपला भिवंडीचा होता, साक्रोलीचा पिंटा ड्रायव्हर. आपला जास्ती करून आपले पिंटा ड्रायव्हर असतो गाडीवर ना, कोण नसला तर आपला अनुज आहे, तेव्हा जयराज ड्रायव्हर आहे, आपला घरचा पण ड्रायव्हर आहे दीपेश ड्रायव्हर, तो इमर्जन्सी असल्यावर तो.
बरोबर. आणि आता या सीझनला किती गुलाला झाली तुमच्या घरच्या गाडी?
घरची गाडीचं आमचं झालं 5, 7, 7, 8 गुलाल झालं आणि आज लागोपाठ नॉन स्टॉप 15-20 गुलाल झाले ना, तसे गुलाल त्याचे 47 गुलाल झाले या सीझनला.
या सीझनला? बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी तुमच्या जो गोरसईकरांचं नाव आहे तो कायम टिकून ठेवलेला आहे.
गोरसाईचा नाव म्हणजे क्रिकेटमध्ये पण आहे आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये बी आहे.
नक्कीच पवन केने आणि तुमचे काही भावेश पवार, खरोखर तुमच्या परिसरात खूप चांगले अनमोल रतन, तशी बैला पण खूप चांगली चांगली पळतात.
भावेश पवार.
काय बोला तुमच्या परिसराविषयी, भिवंडीविषयी काय बोलाल?
भिवंडी म्हणजे एक ब्रँडच आहे, जो आम्हाला म्हणजे भिवंडी तालुक्याला कमी समजत असेल त्यांना आम्ही करून दाखवतो.
बरोबर. आणि जसं आता तुम्ही सांगितलं कुठेतरी ज्यांना आमच्याशी गाडी खेळायची त्यांनी खेळा, मग बोलून दाखवा, तर नक्कीच चांगला खेळ दाखवा. माझा एक संदेश असेल तुम्हाला पण, कारण आपला मुंबई बिंजोरचा आता या सीझनला आम्ही बघतोय खूप चांगला खेळ गेलाय, काय बोला?
नाही, आपल्या शर्यती होतात, आता सगळ्या शर्यती झाल्या, मैत्रीपूर्ण शर्यती झाल्या. आज विरोधात पलतो तर उद्या पैऱ्यात पलतो, अशा सगळ्या शर्यती झाल्या आणि शर्यती एकदम मैत्रीपूर्ण शर्यती झाल्या.
बरोबर आहे. आणि या सीझनला काय नवीन शिकायला मिळालं तुम्हाला?
या सीझनला नवीन शिकायला मिळालं म्हणजे या क्षेत्रामध्ये कोणी कुणाचं नसतं. रात्री एक ताटात जेवलेले दुसऱ्या दिवशी पलटतात, असं या क्षेत्रामध्ये आम्ही बघितलेलं आहे.
बरोबर
त्यामुळे या क्षेत्रात कोणावर विश्वास ठेवूच नका.
बरोबर. म्हणजे कुठेतरी तुमच्या सोबत पण झालेली ही घटना आहे.
हो, 100% झालेले आहे आणि सगळ्यांनी आमच्या पोरांनी डोळे सामने पण बघितलेले आहे. त्यामुळे या क्षेत्रामध्ये कोणावर विश्वास ठेवू नये.
भावाभावाची पण शरद झालेली आहे.
हो,
आणि आजच्या गुलाला विषयी काय बोलाल? चला जाता आता शेवटचा प्रश्न घेतो, आजच्या गुलाला विषयी काय बोलाल?
आज म्हणजे आमचं याचं तर नव्हताच, मग सकाळी आमचं नियोजन झाला. भाऊ बोलला आपला घरचा टेम्पो आहे, सगळी घरचीच गाडी पलतं, ड्रायव्हर पण घरचाच, काय विषय, आपलं बैल भरलं आलं, झाला गुलाल.
चालेल, धन्यवाद. थम्सअप आणि पबजी चांगली गाडी पळतंय. पैऱ्यामध्ये कोणाची मागणी आली तर पैऱ्याला पण द्यावा.
100% भाऊ आम्हाला पहिल्यासाठी ना.
आता पण आमचं एक नियोजन झाला, पबजी आणि संजय पण पलवाची तयारी आहे. जर गाडी जमली तर ही पण गाडी पळवणार आहे आम्ही.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीला शुभेच्छा.
धन्यवाद.